राज्यातील सर्व माध्यमाच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये 26 जानेवारी 2025 म्हणून पासून प्रजासत्ताक दिन विविध उपक्रम साजरा करण्याबाबतचा दिनांक 31 डिसेंबर 2024चा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार आपल्याला प्रजासत्ताक दिनाला अनुसरून काही उपक्रम शालेय स्तरावर राबवायचे आहेत. ते कोणते आहेत याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भारताची राज्यघटना दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आली. या निमित्ताने प्रत्येक वर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून आपण शालेय स्तरावर साजरा करत असतो. 26 जानेवारीला अनुसरून शालेय स्तरावर कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये कोणत्या लोकांना सहभागी करून घ्यायचं आहे याविषयीची माहिती या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेमध्ये देण्यात आलेली आहे. 26 जानेवारी 2025 पासून प्रत्येक वर्षाच्या प्रजासत्ताक दिनी राज्यातील सर्व माध्यमाच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळामध्ये खालील उपक्रम राबवायचे आहेत. हे उपक्रम राबवत असताना गावातील स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक व पालक संघ व प्रतिष्ठित नागरिक यांना सक्रियरित्या सहभाग करून घ्यायचा आहे. यांच्या सोबत आपल्याला हे सर्व उपक्रम राबवायचे आहेत. आता पाहूया हे उपक्रम कोणते आहेत. पहिला उपक्रम आहे प्रभात फेरी. शाळामध्ये ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायन, राज्यगीत गायन, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याचे वाचन, देशभक्तीपर गीत गायन करावे व शाळेच्या परिसरात प्रभात फेरी काढावी. हा पहिला उपक्रम आपल्याला या परिपत्रकानुसार आयोजित करायचा आहे. दुसरा उपक्रम आहे भाषण स्पर्धा. विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य सेनानी असेल, देशभक्ती, लोकशाही इत्यादी विषय घेऊन त्यावर भाषण स्पर्धा आयोजित करायची आहे. विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यायचा आहे. तिसरी स्पर्धा आहे कविता स्पर्धा. विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेल्या किंवा इतर कवींनी लिहिलेल्या देशभक्तीपर कविताचे वाचन आपल्याला या दिवशी करायचं आहे. चौथा उपक्रम आहे तो म्हणजे नृत्य स्पर्धा. विद्यार्थ्याकरता देशभक्तीपर गाण्यावर नृत्य करण्याची स्पर्धा आयोजित करायची आहे. पाचवा उपक्रम आहे चित्रकला स्पर्धा. विद्यार्थ्याकरता देशभक्तीपर विषयावर चित्र काढण्याची स्पर्धा आयोजित करायची आहे. सहावा उपक्रम आहे निबंध स्पर्धा. विद्यार्थ्याकरता देशभक्ती, स्वातंत्र्य लढा इत्यादी विषयावर निबंध लिहिण्याची स्पर्धा शालेय स्तरावरती आयोजित करायची आहे. सोबतच सातवा उपक्रम दिलेला आहे खेळ. विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या खेळाचं आयोजन शालेय स्तरावर करायचं आहे. आणि आठवा उपक्रम आहे प्रदर्शनी. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हस्तकला, चित्रकला इत्यादीची प्रदर्शनी आयोजित करायची आहे. आणि हे प्रदर्शनी आयोजित करत असताना आपण वयोगटाचा विचार करून त्या उपक्रमाचं आयोजन करायचं आहे. अशा पद्धतीने प्रजासत्ताक दिनी आपल्याला प्रभात फेरी, भाषण स्पर्धा, कविता स्पर्धा, नृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, खेळ आणि प्रदर्शनी हे 8 उपक्रम राबवायचे आहेत. याविषयीची माहिती या पत्रकामध्ये, या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. आशा करतो तुम्हाला ही माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि शैक्षणिक अपडेटसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.